Yavatmal जिल्ह्यात दहा नगर परिषद व एक नगर पंचायतीकरिता दोन नोव्हेंबर रोजी निवडणूक होऊ घातली आहे. या निवडणुकीकरिता राजकीय हालचालींना वेग आला आहे. नगर परिषदेत आपल्या पक्षाची सत्ता यावी याकरिता सर्व राजकीय पक्ष कामाला लागले आहेत. इच्छुक उमेदवारी मिळावी याकरिता नेत्यांना साकडे घालत आहेत. निवडणुकीकरिता युती आघाडीपेक्षा स्वबळाची हाक दिली जात आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रमुख राजकीय पक्ष महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढले. नगर परिषदेत आपल्या पक्षाची सत्ता यावी असा प्रयत्न प्रत्येक पक्ष करीत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडी करण्यात येईल असे प्रयत्न सुद्धा सुरू आहेत असे सांगितले जात असले तरी स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी महायुती आणि महाविकास आघाडीने केली आहे. जास्तीत जास्त जागा निवडून आपल्या पक्षाची ताकद दाखवण्याकरिता प्रयत्न सुरू करण्यात आला आहे. सत्ताधारी आपण केलेली कामे सांगत आहेत, तर विरोधक योजनेच्या माध्यमातून कशी जनतेची फसवणूक करण्यात आली हे सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत.
यवतमाळ जिल्ह्यात होऊ घातलेल्या नगरपालिका निवडणुकीकरता भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सज्ज आहे. महायुतीच्या संबंधात शिवसेना आणि राष्ट्रवादी या पक्षासोबत बोलणीसुद्धा सुरू आहे. मला आशा आहे की ही बोलणी फळास जाईल आणि शंभर टक्के भारतीय जनता पार्टीची पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये महायुती म्हणून आम्ही ते इलेक्शन लढू. परंतु येनकेन प्रकारे जर इलेक्शनमध्ये महायुतीसोबत अलायन्स होऊ शकलो नाही तरीसुद्धा भारतीय जनता पार्टी संपूर्ण सीटा स्वबळावर, स्वतःच्या ताकदीवर लढण्यासाठी तत्पर आणि तयार आहे. भारतीय जनता पार्टीची निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे. तसं तर भारतीय जनता पार्टीला निवडणुकीसाठी वेगळी तयारी करायची गरज नाही, कारण पक्ष पाचही वर्ष पूर्णपणे जमिनीवर आणि जनतेमध्ये राहून तयारी करीत असतो, त्यामुळे स्वतंत्र अशी तयारी करायची गरज नाही. याही उपर पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचं मजबूत संघटन यवतमाळ जिल्ह्यातलं या इलेक्शनला सामोरं जाण्यासाठी आणि शंभर टक्के निवडणुकीमध्ये विजय संपादन करण्यासाठी सज्ज झाले आहे.
वणी नगरपालिका निवडणुकी संदर्भात काँग्रेसचा विचार केला, काँग्रेस सक्षम आहे. काँग्रेस पार्टीचे नगरसेवक व सर्व नगराध्यक्ष हे काँग्रेसचाच बनेल अशी आम्हाला शंभर टक्के आशा आहे. कारण काँग्रेस हे मजबूत आहे पहिलेपासून. आमचा युतीचं उबाठा लेवलवर युतीचा प्रयत्न चालू आहे. जर युती जर राहिली तर वरिष्ठाकडून जे आदेश येईल त्याप्रमाणे आम्ही युती करू. माननीय प्रतिभा धानोरकर यांच्या नेतृत्वात अतिशय सक्षम असं नेतृत्व ह्या लोकसभेला मिळालं, त्यामुळे यावेळेस काँग्रेस हा ताकदीनं लढतील. युती झाली तर युतीने लढू ना, आमची तशी तयारी आहे स्वबळावर लढायची. पण वरिष्ठांना जर ठरवलं तर माननीय प्रतिभा धानोरकर, बाकी जे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी ठरवलं तर युती करायला काही हरकत नाही. परंतु जर युती होत नसेल तर आम्ही आमचं नगर नगर नगराध्यक्ष काँग्रेसचाच बनेल एवढी शंभर टक्के आम्हाला आशा आहे. कारण काँग्रेस तळागाळापर्यंत पोहोचून काँग्रेसचे जे ध्येयधोरण आहे हे समाजाभिमुख असल्यामुळे लोक काँग्रेसवर प्रेम आहे. का आता परिस्थिती पाहिली, बीजेपी असो बाकी पक्ष असो, हे निव्वळ थापा मारते, त्यांना काही दे देणे घेणं नाही जनतेचं. जनतेच्या देणे घेण्यासाठी आम्ही एक अनेक असे आंदोलन केले. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, महिलांना त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे. आता लाडकी बहीणचा विषय आहे, अनेक अडचणी येऊन त्यांना जास्तीत जास्त ते कसे कापता येईल असे प्रयत्न चालू आहे. मग तुम्ही सरसकट पहिले लाडकी बहीणला का पैसे दिले, आता का कारण आहे का तुम्ही त्यांना छाटण्याचा प्रयत्न करताय? त्याच्या घरी मोटरसायकल असायला नाही पाहिजे, त्याच्या फ्रीज नाही, टीव्ही नाही, किंवा त्याचे इन्कम टॅक्स रिटर्न नसणार पाहिजे किंवा कोणी नाही. मग हे छोट्या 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 गोष्टीसाठी जर एवढी महागाई वाढली तर त्यांनी आठ दहा हजार काय पेमेंट असेल तर पुरत नाही. परंतु हे सरसकट देतो म्हणून त्यांनी कबूल केलं, पण आता छाटण्याचा प्रयत्न चालू आहे. निव्वळ एक लॉलीपॉप देऊन आता भविष्यात जर असा प्रकार घडत असेल तर हे मान्य नाही आम्हाला. कारण जे तुम्ही योजना चालू केली ला-, लाडकी बहीण, हे सरसकट सर्व महिलांना पैसे दिले पाहिजे व ते कंटिन्यू सुरू ठेवली पाहिजे. आता तुम्ही ऑनलाईन करा, त्याची केवायसी करा, हे करा, ते करा, हे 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 नाटकं करायला नाही पाहिजे. पहिले करायचं, नंतर मग हे करून हे करायचं. अनेक अशा अडचणी निर्माण होत आहे. शेतकऱ्यांच्या शे-, खात्यात तुम्ही म्हणते आम्ही शेतकऱ्याच्या अठरा हजार वर हेक्टर जमा करू, आता चार न पाच हजार सहा हजार वर जमा झाले. मग अशी जर तुम्ही थापा देऊन हे जर गोष्ट करत असाल तर ते तुम्ही तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आपले मतदार हे सु-, सुजाण व सुज्ञ आहे, काँग्रेसच्या बाजूने भक्कमपणे पाठीशी उभे आहे. त्यामुळे येणारी नगरपालिका हे आमची काँग्रेसचीच येईल असा आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे. जय हिंद.
मैनेजमेंट होश में आओ, होश में तुमको आना होगा. वाह रे पंजाब, राहुल गांधी आगे बढ़ो.